माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून रेणुकानगर महादेव मंदिर येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी आकाश कातोरे, हरिभक्त परायण तुकाराम महाराज कातोरे, हरिभक्त परायण आबासाहेब कातोरे महाराज आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला असल्यामुळे सर्वच भागात विकासाची कामे सुरू आहेत. मात्र माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या माध्यमातून नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकासाची कामे मार्गी लागत असून या भागातील नागरिक केलेल्या कामाचं स्वागत पुष्पवृष्टी तसेच कॉन्क्रीटच्या रस्त्यावर रांगोळी काढत केलाय. नागापूर बोलेगाव परिसर हा पूर्वी मळ्यांचा होता. मात्र गेल्या दहा वर्षांमध्ये कुमारसिंह वाकळे यांनी मूलभूत सुविधांपासून विकासाची कामे मार्गी लावली असल्यामुळे नागरी वसाहती झपाट्यानं वाढल्या आहेत. प्रभागामध्ये दर्जेदार विकासाची कामे मार्गी लागावी यासाठी माजी सभापती कुमारसिंह वाकळे स्वतः कामावर उभे राहून काम करून घेत आहेत. त्यामुळे एकदा केलेलं काम पुन्हा पुन्हा करण्याची वेळ येत नाही, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
रेणुकानगर परिसरामध्ये असणारं आपलं सर्वांचं श्रद्धास्थान म्हणजे रेणुकानगर महादेव मंदिर आणि या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे या ठिकाणी सप्त्याचा कार्यक्रम हा महाशिवरात्रीच्या निमित्तानं आयोजित करण्यात येतो. या वर्षी देखील आपला सप्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज आपला संपन्न झाला आणि आता सांगता नुकतीच आपल्या भागातलं या धार्मिक क्षेत्रामधलं सातत्यानं वर्षानुवर्ष काम करणारं एक व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण सन्मान्य आबा महाराज कातोरे, उपस्थित असणारे सर्वच धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर मंडळी, सर्व या परिसरातील नागरिक, सर्व आमच्या माता भगिनी, वर्षानुवर्ष ही आपली एक वेगळी परंपरा महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपल्याकडे सुरू आहे आणि दरवर्षीच वेगवेगळे आध्यात्मिक कार्यक्रम आपल्या संपूर्ण नागापूर गोलेगावच्या उपनगरामध्ये संपन्न होत असतात. आणि मग जिथे या परिसरामध्ये मंदिर आहेत त्या मंदिराचा मागच्या काही काळामध्ये कुमार भाऊच्या माध्यमातून तिथं विकासात्मक काम ते उभं राहिलं आणि प्रत्येक भागामध्ये तिथं सभामंडप असतील, काहीतरी वॉल कंपाऊंड असेल, काही ना काही काम ते कुमार भाऊनी सातत्याने कुठल्या ना कुठल्या निधीच्या माध्यमातून ते उपलब्ध केलं आणि त्याच्या माध्यमातून तो परिसर हा एक चांगल्या प्रकारे त्याला पावित्र्य आणण्याकरता त्यांनी प्रयत्न केले. आणि म्हणून आज देखील या परिसरामध्ये सप्ताह सुरू होणार आणि सप्ताह सुरू होण्याच्या अगोदर त्यांनी या रस्त्याकरता कॉन्क्रीट करण्याचं काम हे मंजूर केलं आणि सप्ताह सुरू व्हायच्या अगोदर ते पूर्ण केलं. आज फक्त सांगताय आणि सांगत्याच्या दिवशी त्यांनी या रस्त्याच्या कामाचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला. हे परिसर आपण जर पाहिला दहा बारा बारा वर्षापूर्वी या परिसरामध्ये फार तुरळक लोक लोकवस्ती होती. म्हणजे रस्त्याच्या बाजूला पलीकडं नागापूरचं गावठाण आणि इकडं आलं की फक्त बोलेगावचं गावठाण आणि फक्त मळे होते. पण दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये जर पाहिलं तर जेवढ्या मळे होते त्या मळ्याचं रूपांतर हे लेआउटमध्ये झालं आणि लेआउटच्या माध्यमातून तुमच्या आमच्यासारखे अनेक लोक तिथं रवासा करता आणि राहायला आले आणि राहायला यायला लागल्यानंतर मग पाणी असेल, बाकीच्या सुविधा असतील, रस्ता असेल, लाईट असेल, ते सगळं हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये कुमार भाऊ सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन या ठिकाणी ते सगळी सुविधा ते पोच करण्याचं काम केलं आहे. त्या योगदानाच्या माध्यमातून या चांगल्या भागामध्ये विकासात्मक कामाबरोबर जेवढी जेवढी मंदिर आहेत त्या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार म्हणा, सभामंडप म्हणा, त्याचं सुशोभीकरण म्हणा किंवा तिथपर्यंत येणारा रस्ता असेल, ती सगळी कामं ही तुमच्या माध्यमातून पूर्ण झाली. त्यामुळं निश्चित धर्माचं कार्य हे तुमच्या माध्यमातून सुरू आहे. तशाच प्रकारे तुमचं कार्य पुढं चालू राहो अशी सदिच्छा निमित्तानं व्यक्त करतो. काल महाशिवरात्री झाली, आपल्याला सर्वांनाच उपस्थित सर्व मान्यवरांना मी या महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
बोलेगाव नागापूर परिसरातील पाणी, लाईट, ड्रेनेज, रस्ते, धार्मिक कार्यांसाठी मंदिरासमोर सभामंडपाची कामे आमदार संग्राम जगताप यांनी मार्गी लावली आहेत. रेणुकानगर येथे सुमारे चाळीस लाख रुपये खर्चून दर्जेदार रस्त्याचे काम मार्गी लागलं आहे. महाशिवरात्री सणानिमित्त रेणुकानगर येथील नागरिकांच्या वतीनं सप्ताहाचं आयोजन सालाबादप्रमाणे केले जाते. या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन विचारांची देवाणघेवाण करतात. चांगल्या विचारांचे लोक एकत्रित आल्यावर धार्मिकतेचा वारसा असाच पुढे चालू राहतो, असे मत माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी व्यक्त केलंय.
आज आपल्या रेणुकानगर बोलेगाव प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून चाळीस लाखांचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झाला. तसेच काल महाशिवरात्री निमित्त आज या ठिकाणी मंदिरामध्ये रेणुकानगरच्या सगळ्या तरुण मित्रांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, माता भगिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीने काल्याचं कीर्तनाचं नियोजन आणि या ठिकाणी सात दिवसाच्या सप्त्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलं. या कीर्तनासाठी आपल्या सगळ्यांचे भाऊ तुकाराम भाऊ कातोरे यांचा आज या ठिकाणी काल्याचं कीर्त कीर्तन अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आणि या कीर्तनासाठी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आणि येत्या काळामध्ये आपल्या प्रभाग क्रमांक सात मध्ये आपले आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून विविध धार्मिक आणि जे आपल्या प्रभागाच्या विकासाचे काम आहे, रस्ते, लाईट, ड्रेनेज लाईन असेल, या सगळ्या समस्या आपल्या प्रभाग क्रमांक सातच्या येत्या काळामध्ये लवकरात लवकर सुटून जाईल. आणि या काल्याच्या कीर्तनानिमित्त आमदार साहेबांनी सांगितलं दोन्ही योग चांगला आहे, तर या निमित्ताने आपण महाशिवरात्रीच्या या रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी करू असं त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं आणि त्यानुसार आज या ठिकाणी रेणुका नगरच्या या रस्त्याचं उद्घाटन झालं आहे.
आज आपल्या बोलेगाव नागापूर परिसरातील रेणुकानगर भागातील महादेव मंदिराच्या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्त आपल्या शहराचे हिंदुत्ववादी आणि लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीमध्ये हा काल्याचं कीर्तन आणि हा सोहळा पार पडला. या सोहळ्यानिमित्त आपल्या रेणुकानगर भागातील विविध रस्त्यांच्या कॉन्क्रीटीकरणाचे काम कंप्लीट झाले होते. या रोडच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप असतील, आपल्या भागाचे नगरसेवक मानसी कुमार भाऊ वाकळे पाटील असतील आणि आपल्या भागातील हरिभक्त पारायण तुकाराम महाराज कातोरे तसेच आबा महाराज कातोरे तसेच आपले युवा नेते आकाश भाऊ बारसकर या सर्वांच्या व बाकी सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम पार पडला.
आज आपल्या भागात माननीय आमदार, हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप काल्याच्या कीर्तनानिमित्त आपल्या रेणुकानगर भागात आले होते. त्यानिमित्त आपण कुमार भाऊंनी विकास कामातून चाळीस लाख रुपयाचा रोड कुमार भाऊंनी आपल्या नागापूर बोलेगाव वार्डाला प्रभाग क्रमांक सात नंबर वार्डाला दिला. आज हा वार्ड आपला अजून विकसित होणार आहे.